महापौर पदासाठी विजयसिंह खाडे पाटील, वैभव कुंभार, विशाल शिराळे, रिंकू उर्फ विजय देसाई, प्रमोद देसाई आणि Ruparani Nikam यांच्या नावाची चर्चा होती. मात्र यावर अखेर Ruparani Nikam यांच्या नावावर सर्वांनी एकमताने मोहर उमटवली. आता Ruparani Nikam नेमक्या कोण आहेत? तर या भाजपच्या तिकिटावर प्रभाग क्रमांक 18मधून निवडून आल्या आहेत. त्यांनी काँग्रेसचे माजी नगरसेवक भूपाल शेटे यांचा पराभव केला. हा पराभव फक्त एका नगरसेवकांचा नव्हता, तर तो आमदार Satej Patil यांच्यासाठीही राजकीयदृष्ट्या चटका लावणारा होता. Ruparani Nikam ह्या महापौर होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत ते बघूया. Ruparani Nikam या नवख्या नाहीत. Ruparani Nikam यांनी महापालिकेत स्थायी समिती, शिक्षण समिती, महिला व बालकल्याण समिती या महत्त्वाच्या समित्यांमध्ये त्यांनी काम केलं आहे. शहराच्या कारभाराची, प्रशासनाची, निधी वाटपाची त्यांना स्पष्ट समज आहे. राजकारणात वाद, आरोप प्रत्यारोप सामान्य असतात, मात्र Ruparani Nikam यांच्यावर आजपर्यंत कोणताही गंभीर वाद नाही किंवा डाग नाही. भाजपला वादविरहित, शांत प्रशासन समजणारा चेहरा हवा होता. तो चेहरा Ruparani Nikam यांच्या रूपाने भाजपला मिळाला आहे. तिसरं कारण म्हणजे महिला नेतृत्व. कोल्हापूर महापालिकेत महिला महापौरांची परंपरा आहे. भाजपने ती परंपरा तोडण्याऐवजी तिला पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. महिला असूनही ठाम निर्णय घेणारी, संयमी पण प्रभावी अशी प्रतिमा Ruparani Nikam यांच्यामध्ये दिसून येते. चौथं महत्त्वाचे कारण म्हणजे राजकीय संतुलन. Ruparani Nikam या महाडिक गटाच्या निकटवर्तीय मानल्या जातात. खासदार Dhananjay Mahadik, आमदार Amal Mahadik यांचा त्यांना पाठिंबा मिळणं भाजपसाठी संघटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे महायुतीचं गणित. या निवडणुकीत भाजप 26 जागा, शिवसेना शिंदे गट 15 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 4 जागा, जन सुराज्य पक्ष 1 जागा यांना मिळाल्या आहेत. महायुतीकडे एकूण 46 जागा आहेत. बहुमत मिळालं असलं तरी संतुलन राखणं तितकंच महत्त्वाचं होतं. म्हणूनच महापौरपद भाजपकडं तर उपमहापौरपद मित्रपक्षाकडे असा समतोल यावेळी साधण्यात आला आहे.